आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील नागरिक मे महिन्यापासून रेशनच्या धान्याच्या प्रतीक्षेत आहेत, पण ना धान्य मिळाले ना पावती. नागरिक सांगतात, आमचे अंगठे मशीनवर घेतले, पण त्यानंतर सरकारी पावती दिलीच नाही. साध्या कागदावर धान्य बाकी असे लिहून आम्हाला परत पाठवले गेले. अनेक रेशन दुकानदार सांगतात, पुरवठा निरीक्षक यांनी धान्य वाटू नका असे सांगितले, पण सांगायचे खरे कारण काय प्रशासन अगदी स्पष्ट सांगायला तयार नाही. नागरिकांचा आरोप आहे, निरीक्षक आणि दुकानदार संगनमत झाले आहे. धान्य रोखून ठेवून नागरिकांच्या ताटात धान्य जाण्यापासून अडवलं जात आहे. मागील 2 महिन्याचेही धान्य काही लोकांना मिळालेले नाही. आज नाही उद्या नाही असं करत आता 5 जून नंतर या, 10 जूनला या असे सांगितलं जात आहे. शेंदुर्णीतील लोक विचारतात, प्रशासन झोपलंय का? पुरवठा अधिकारी, तहसील कार्यालय कोणीही कारवाई का करत नाही?
चिठ्ठी घ्या आणि तुम्ही ती चिठ्ठी काऊन घेत नाही, तुम्ही पावती काऊन घेत नाही? पावती घ्यायला पाहिजे ना.
ते देतच नाही ना. ते द्यायला पाहिजे ना, आपण थोडी सांगाल.
अरे तुम्ही मागा ना, तुम्ही बरं तुम्ही आता पावती मागा तर देते कसं पावतो आपण?
हे आमचा भाऊ कागद काढतो तर लिहून देतोय.
नाही नाही,
कागद काढून काढ कागद नाही.
अरे ते भाऊले सांगितलं भाड्याचा, तुम्ही बाबा काय बी बोलता.
ऐकत जाणे मग ते मशीनची चिठ्ठी सांगतोय भाऊ.
हे पावती तुम्ही आणता ना, हे पावती मशीनमधली पावती घ्या.
मशीन मधलीच घ्या ना मग बापू.
हा
हा, मशीनमधली पावती घ्या तुम्ही.
तर आता आपल्याला माहित नाही, ते भाऊ सांगायला आला तर माहित पडला त्या लोकांले. ते भाऊले सांगले तू चिठ्ठ्या पाडून दे, टाइमपास होऊ राहिला भाऊ.
हे पाडू नको, हे मशीनमधली पावती घ्या ना, लिहू नका तुम्ही.
तू भी कुलकर्णी साहेब इसमें की चिठ्ठी दिया करना यार, जबरदस्ती जाते का?
कसं काय अडचण ते मशीन दाखव ना म्हणजे आमदारला.
मशीन कशी तुमची कालची मशीन बंद पडते, गाडी गाडी मशीन बंद पडते.
कालचं बंद पडेल नाही.
तुम्हाला आतापर्यंत पावती
फुटते का बरं बाहेर पाहू द्या बरं दिल्या ना.
नाही, कालचा रोल अटकावून ठेवला त्याच्यामध्ये, चिठ्ठीच अटकावून ठेवले त्यांनी.
तुम्ही ते पावती घ्या.
घडी घडी
लोक याचे नंबर लावतो वापिस जाता,
झालं काय काकाचं?
ये पाय, ये पाय, ते पाय, ते चिठ्ठी काढलं दिसते आता.
नंबर लावता वापिस जाता लोक.
ते अटकावून ठेवलं त्याच्यामध्ये कालचं.
तुम्ही मशीन बदलावून आणा तुम्ही पुढच्या बारीले. दरबारी तसे मशीनचं मशीन बदलून टाका तुम्ही आता.
घ्या.
घडी घडी मशीन बंद पडते ते.
पवार
पवार सर.
हा, झालं का मग?
का हो पवार, धान्य घ्या ना धान्य.
धान्य कुठे?
का बरं धान्य का घेत नाही?
तांदूळ म्हणे भाऊ, गहू आले नाही.
या गोडाऊनला माल कोणाचा आहे म्हणा या?
जून महिन्याचा माल आहे.
हा गोडाऊनचा माल कोणाचा आहे?
मे महिन्याचा.
हा चालू आहे आता. तुम्ही धान्य घेऊन अंगठे तुम्ही कोण देऊ राहिले त्यांना? मे महिना धान्य अंगठे घेऊन राहिले ना, मग धान्य मागा ना, मे महिना धान्य.
पुढच्या महिन्याचं.
चालू महिन्याचं देता नाही ना.
धान्य महिन्याचे महिने वाटप होती मावशी.
दुसऱ्या महिन्याचं, दुसऱ्या महिन्याचं, दुसऱ्या महिन्याचं. लोकाले ना लगेच भेटतात आम्हाला 3-3, 4-4 दिवसात. आता आम्हाला मागच्या महिन्यात भेटेल नाही.
आता हे तुमची अंगठी घेऊन तुम्हाला धान्य का सांगले ना?
जा जूनमध्ये.
10 तारखेला.
10 आले का बरं? 10 आले का बरं?
10ला मेचा माल कधी आला तो मे जूनचा एक खट्टे देऊ ना.
माझा माल कोणता आलाय?
हा जूनचा माल आहे.
आणि मशीनला कोणता माल आहे?
हा मेचा माल दाखवत आहे.
मेचा माल कुठे गेला मग?
मशीनला माल कोणत्या मालाचा आहे?
मेचा.
मग मे महिना तुम्ही अंगठी काढता लोकल धान्य द्या ना.
मेच्या पावत्या काढतो. आता मालच नाही आला तर करणार काय त्याला?
अरे मग अंगठी घेऊ नका ना.
गव्हर्नमेंटचे प्रॉब्लेम होता तो मेच्या ऐवजी जूनचा पाठवला त्यांना.
अरे तुम्हाला साहेबांना सांगले का अंगठी घेऊन माल देऊ नका असं?
हे आता सगळेच घेतात तर सगळेच करणार.
नाही.
एकटा मी घेतोय का?
साहेब सांगला का तुम्हाला?
तो म्हणतो का?
तुम्हाला साहेबांना असं लिखित दिलं काही?
साहेबांनी आम्हाला काय आता 2 दिवसाला आम्हाला बी टार्गेट पुरा करायला पडतं. नाहीच केलं तर तो पण माल चालवतो ना.
मैं म्हणणं काय आहे, या माल तुम्ही अंगठा मेचा अंगठा देता की लोकांनी काढून सर तुम्ही त्यांना पावती पण देत नाही, धान्य पण देत नाही.
हां हां. धान्य नाहीये, पावती देतोय त्यांना.
बिचारा पाव लोकांनी म्हणताय पावती दिली नाही एखाद्या बी.
पावते देतो लावल्या नुसते आता कालच्या नंबर
पावती बिगर पावती कसं काय देणार आहे? हा, अंगठा देताना पावती देत नाही का?
पावत्या झाले कालच्या.
यांचा प्रॉब्लेम यांच्याच नाही वरती पावती तर करणार काय?
अरे आजचा विषय थोडा दर महिना तुम्ही देत नाही म्हणे पावती त्यांना.
हां.
कालच्या नंबर पाव.
Place your finger on fingerprint scanner. Total amount is 0.0 rupees.
हो क्यों?
त्यांना माल देत नाही का? कब येईन माल?
हम्म।
तुम अभी माल ले रहा नहीं क्या अभी?
माल आएगा ना रे, क्या माल पड़े ले वाटप करेंगे अभी वो।
तूने अभी अंगठा दिया है कि नहीं?
हाँ।
तो अभी माल क्यों ले रहा नहीं फिर तू?
माल लेंगे ना।
देंगे नहीं, अभी क्यों ले रहा नहीं?
अभी के बहुत माल पड़े ले अभी।
आड़ो मत बोलो, यहाँ पे माल तूने लिया क्यों नहीं, ये बात बोल मुझे मुझे.
अरे तो देंगे ना वो 10 तारीख को।
हाँ, 10 तारीख को लेगा क्या माल?
वीडियो निकाल रहा है तू?
और ये माल आए फिर ये क्यों ले रहा नहीं, मांग रहा नहीं उससे माल?
हाँ। हाँ तो।
Place your finger on fingerprint scanner.
Total amount is 0.0 rupees.
हो क्यों?
त्यांना माल देत नाही का? कब येईन माल?
हम्म।
तुम अभी माल ले रहा नहीं क्या अभी?
माल आएगा ना रे, क्या माल पड़े ले वाटप करेंगे अभी वो।
तूने अभी अंगठा दिया है कि नहीं?
हाँ।
तो अभी माल क्यों ले रहा नहीं फिर तो?
माल लेंगे ना।
देंगे नहीं, अभी क्यों ले रहा नहीं?
अभी किधर बहुत माल पड़े ले अभी।
आड़ो मत बोलो, यहाँ पे माल तूने लिया क्यों नहीं, ये बात बोल मुझे।
अरे तो देंगे ना वो 10 तारीख को।
हाँ, 10 तारीख को लेगा क्या माल?
वीडियो निकाल रहा है तू।
और ये माल आए फिर ये क्यों ले रहा नहीं, मांग रहा नहीं उससे माल?
हाँ। हाँ तो।
हे लोकांच्या अंगठी घेऊन राहिला तुम्ही. हो महाराज, लोकांना माल का बरं देत नाही मग?
माल येईल नाही आमच्याजवळ.
हा
काय करतो असं?
काय बरं सांगतो आधी मला. ते दुकान नंबर किती रे?
चाल काय माल
पाव
नाव नाही
महाराज नाव काय रे? ते नाव काय?
बरोबर बारी.
तो याच्याकडे कार्ड आहे का? कार्ड आहे याच्याकडे. तुम्हाला अंगठा दिला का? माल काऊन घेतला नाही? माल काऊन घेतला नाही?
5 तारीख येणार आहे म्हणे तो.
हो.
सुखलाल म्हाताऱ्याचं.
अरे दुकानात तर माल भरेल ना.
या महिन्यात माल नाही आला का?
महाराज, अरे दुकानात माल भरेल ना. अरे परेश,
माल कोणता आला यार?
अरे कोणता आलाय?
जूनचा माल भेटेल आम्हाला. आता माल 5 तारखेला चालू होणार आहे ना तो. 5 तारखेला भेटणार आहे त्यांना माल.
अरे पण तुम्हाला साहेबांना सांगला का असं?
साहेबांना सांगितलं ना, नारायण साहेबांना, सुरू साहेबांना.
कोण साहेबांना सांगलं? सुरू साहेबांना सांगलं की अंगठी घेऊन घ्या, माल देऊ नका.
हा नाही, माल भेटीन ना म्हणे, 5 तारखेला माल देऊन टाका त्यांना.
आता तू ना या माणसाचं हे लोकांच्या अंगठी घेऊन राहिला तुम्ही. हो महाराज, लोकांना माल का बरं देत नाही मग?
माल येईल नाही आमच्याजवळ.
हा
काय करतो असं?
काय बरं सांगतो आधी मला. ते दुकान नंबर किती रे?
चाल काय माल
पाव.
नाव नाही
महाराज नाव काय रे? ते नाव काय?
बरोबर बारी.
तो याच्याकडे कार्ड आहे का? कार्ड आहे याच्याकडे. तुम्हाला अंगठा दिला का? माल काऊन घेतला नाही? माल काऊन घेतला नाही?
5 तारीख येणार आहे म्हणे तो.
हो.
सुखलाल म्हाताऱ्याचं.
अरे दुकानात तर माल भरेल ना.
या महिन्यात माल नाही आला का?
महाराज, अरे दुकानात माल भरेल ना.
अरे परेश,
माल कोणता आला या?
अरे कोणता आलाय?
जूनचा माल भेटेल आम्हाला. आता माल 5 तारखेला चालू होणार आहे ना तो. 5 तारखेला भेटणारच नाही त्यांना माल.
अरे पण तुम्हाला साहेबांना सांगला का असं?
साहेबांना सांगितलं ना, नारायण साहेबांना, सुरू साहेबांना.
कोण साहेबांना सांगलं? सुरू साहेबांना सांगलं की अंगठी घेऊन घ्या, माल देऊ नका.
हा नाही, माल भेटीन ना म्हणे, 5 तारखेला माल देऊन टाका त्यांना.
आता तू ना या माणसाचं मी काय म्हणतो, कोणत्या मानाचा माल आहे हा? हा, अरे कोणत्या मानाचा माल आहे सांगा ताई. मी काय म्हणतो, हा कोणत्या मानाचा माल काढा तुम्ही आता? हा, आता या यांच्याकडे जून महिन्याचा माल येईल असे म्हणतात ते, आणि या तुम्ही मे महिन्याचा पावत्या काढताय. मग तुम्हाला धान्य भेटते का मे महिन्याचं? भेटते का? आज आणि काल 2 दिवस बाकी फक्त. मग तुम्हाला पुढे मग धान्य तो जून महिन्यात देतो माणूस. मग तेच ना, मग तुम्ही सबूत का? तुम्ही ते पावत्या घेतल्या का? तुम्ही ते पावत्या घेतल्या का?
पावत्या देतोय, पावत्या देतोय, मेच्या महिन्याच्या पावत्या देतोय.
ये रील पडेल देवा, एकाची पावती दिली नाही.
कोणती? अरे हे देतोय ना, हे पावती देतोय ना.
या एवढ्या पावत्या पडेल. नाही नाही नाही, या पावत्या पडेल ना मागच्या लोकांच्या घेल. या पावत्याचा काय?
अरे हे पावती देतोय, या पावतीला काय करतो, हे पावती देतो मी प्रत्येकाले.
ये पावती नाही, ते पावती काही संबंध नाही लोकांचा.
मग हिचा संबंध आहे, देतो की नाही कोणाले?
नाही नाही नाही,
या पावतीवर का अभिमाल देतो मी?
अरे ये पावती संबंध आहे, ते पावतीचा नाही.
मी काय म्हणतो, या पावतीवर मी का अभिमाल देतो?
त्या पावत्या शासकीय थोडी आहे, शासकीय पावत्या आहे का त्या?
हा शासकीय याचा आहे, पण या मी हे शासकीयच आहे, कोण सांगून द्या की पावतीवर माल दिला नाही म्हणून.
या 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 शासकीय पावत्या आहे का?
शेंदुर्णीतील जनतेच्या स्पष्ट मागण्या आहेत. मे महिन्याचे धान्य त्वरित वितरित करा. अधिकृत पावती देण्यात यावी. दोषी दुकानदार आणि निरीक्षकांवर कठोर कारवाई करा. पारदर्शक वितरण यंत्रणा ग्रामस्तरावर राबवा. थकीत धान्याची चौकशी करून तात्काळ वितरण करा. जर ही मागणी ऐकूनही प्रशासन गप्प बसणार असेल तर लवकरच मोठे आंदोलन उभे करण्यात येईल, हे निश्चित. तुमचा आवाज तुमचा हक्क, MJ NEWS. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपले मत नोंदवा, जेणेकरून या आवाजाला न्याय मिळेल. लक्षात असू द्या, MJ NEWS.